नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं RTE ॲडमिशनचे फॉर्म भरणं म्हणजेच अर्ज सादरीकरण चालू झालेलं आहे. 16 तारखेपासून ते येणाऱ्या किती आताच्या 16 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत हे अर्ज आपले इथे भरण्यात येणार आहे. मग RTE म्हणजे काय, RTE प्रवेश परीक्षा म्हणजे काय, तारीख तर जाहीर झाली पण कोण कोण विद्यार्थी यासाठी पात्र आहेत आणि कोण कोण यासाठी फॉर्म भरू शकतं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तुमच्यासोबत इतरांचाही फायदा होईल. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की RTE admission नेमक्या काय असतात आणि कशा पद्धतीने त्याचा फॉर्म भरला जातो. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये इथे कळेल. बरेचसे व्हिडिओ तुम्हाला इथे आलेले आहे पण एवढी डिटेल माहिती कोणत्याच व्हिडिओमध्ये नसेल जेवढी डिटेल माहिती मी इथे तुम्हाला सांगणार आहे. मग नेमकं कोणते पालक हे RTE चा फॉर्म भरू शकतात आणि ॲडमिशन कोणत्या कोणत्या वर्गासाठी इथे ओपन झालेलं आहे, तसेच फॉर्म कधीपासून सुरू झालेला आहे, कोणकोणते कागदपत्र लागतील, वयाची अट काय असेल, कोणता उमेदवार यासाठी म्हणजेच कोणता विद्यार्थी या RTE साठी फॉर्म भरू शकतो, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, बघायचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी Mayuri Shinde आपले शालेय स्पर्धा परीक्षा तसेच विश्र्व भरारी या ॲप्लिकेशनवरती आणि YouTube चॅनलवरती स्वागत करते. तर चला लगेच आपण बघून घेऊया. दरवर्षीप्रमाणे मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12(1)(c) नुसार दुर्बल वंचित घटकातील मुलांसाठी म्हणजेच बालकांसाठी स्वयंअर्थसहित शाळा खाजगी विना अनुदानित व खाजगी कायम विना अनुदानित. आता ज्या खाजगी आहेत त्या अनुदानित आणि विना अनुदानित शाळेसाठी हे फॉर्म भरले जातात. शाळामध्ये 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत गरीब आणि वंचित विद्यार्थ्यांसाठी ज्या शाळामध्ये फी खूप जास्त असते अशा शाळामध्ये त्यांना म्हणजेच विद्यार्थ्यांना मोफत ॲडमिशन दिले जाते या RTE च्या फॉर्म नुसार. तर मग इथे कोणकोणते मोफत कोणकोणत्या वर्गासाठी फॉर्म भरले जातात बघा. पहिली ज्युनियर KG, senior KG याबद्दल मोठा GR आलेला आहे. या वर्षीपासून नर्सरी KG 1 म्हणजे ज्युनियर KG, senior KG सुद्धा तुम्ही फॉर्म करू शकता. मग यामध्ये वयाची अट काय आहे, फॉर्म किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, त्यानंतर RTE म्हणजे शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल आणि वंचित घटकासाठी 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अंतर्गत अर्ज भरून घेणे व त्या मार्फत मोफत ऍडमिशन देणे. म्हणजे तुम्हाला 1 रुपयाही फी न लागता 25% विद्यार्थ्यांना त्या शाळेमध्ये, जी शाळा तिथे तुम्हाला दिलेली आहे त्या शाळेमध्ये मोफत तुम्ही प्रवेश घेऊ शकता. मग अर्ज भरण्याची तारीख कधीपासून सुरू झालेली आहे? परवापासून, म्हणजे 16 एप्रिल 2024 पासून अर्ज ऑनलाईन भरण्याची तारीख चालू झालेली आहे. तसेच 30 एप्रिल 2024 पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. कधीपर्यंत भरू शकता? तर 30 एप्रिल पर्यंत. मग आता पुढे जाणून घेऊया आपण यासाठी तुमच्या मुलाची वयाची अट काय लागेल ते. तर बघा काय लागेल वयाची अट. तर इयत्ता आता प्ले ग्रुपसाठी म्हणजेच नर्सरीसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्यासाठी वयाची अट लागते तुमच्या मुलाची बर्थ डेट 1 जुलै ते 31 डिसेंबर 2021 च्या मध्ये असली पाहिजे. 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 पर्यंत, म्हणजे तुमचा बालक कमीत कमी 3 वर्षाचा परिपूर्ण असला पाहिजे. त्यानंतर जास्तीत जास्त तो किती वयाचा असला पाहिजे? तर जास्तीत जास्त म्हणजे कमाल वय त्याचं 4 वर्ष 5 महिने 30 दिवस एवढे तरी असायला हवे, तेव्हा तुम्ही नर्सरीच्या वर्गासाठी तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. त्यानंतरचा आहे ज्युनियर केजी. ज्युनियर केजीच्या मुलांसाठी कधीपासून फॉर्म भरू शकता तुम्ही? तर बघा ज्युनियर केजीच्या त्याची बर्थ डेट तुमची 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 इथपर्यंत त्याची डेट असली पाहिजे, बर्थडे डेट. त्यानंतर तो कमीत कमी 4 वर्षाचा तरी असायला हवा. या तारखेच्या मधला म्हणजे 4 वर्षाचा तरी असायला हवा किंवा जास्तीत जास्त 5 वर्ष, थोडा मोठा असेल तर जास्तीत जास्त 5 वर्ष 5 महिने 30 दिवसाचा तरी असायला हवा. त्यानंतर जर तुम्ही सिनियर केजी साठी फॉर्म भरणार असाल तर सिनियर केजी साठी त्याची बर्थडे डेट म्हणजे जन्मतारीख ही 31 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 यामधली त्याची बर्थ डेट असली पाहिजे. म्हणजेच तो कमीत कमी 5 वर्षाचा असायला हवा किंवा जास्तीत जास्त 6 वर्ष 5 महिने 30 दिवसाचा यामधला तरी असायला हवा, तेव्हा तुम्हाला सिनियर केजी साठी अर्ज सादर करता येईल. त्यानंतरचा आहे जर पहिलीसाठी, इयत्ता पहिलीसाठी जर फर्स्ट स्टँडर्ड साठी तुम्ही हा फॉर्म भरणार असाल तर तुमचा मुलगा किती असायला पाहिजे, त्याची जन्मतारीख 1 जुलै 2017 ते 31 डिसेंबर 2018 इथपर्यंत तरी असायला हवी. मग बघा तो तुमचा मुलगा किंवा मुलगी किती 6 वर्षाची असायला हवं, तुमचा पाल्य 6 वर्षाचा कमीत कमी तरी असायला पाहिजे. त्यानंतर जास्तीत जास्त तर थोडं जास्त वय असलं तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मग किती जास्त असायला हवं तर 7 वर्ष 5 महिने 30 दिवस एवढं जास्त असला, याच्यामधला जरी असला तरी सुद्धा तुम्ही हा फॉर्म पहिल्या वर्गासाठी भरू शकता. आता आपण जाणून घेतली वयोमर्यादा काय असेल ते तुम्हाला कळालंच असेल. मग तुमची सरासरी काढा मुलाची आणि नक्कीच फॉर्म भरायला सुरुवात करा. मग आता यासाठी आवश्यक असलेले कागदपत्र कोणते लागतील, डॉक्युमेंट्स कोणते लागतील हे आपल्याला आता समोर बघायचे आहे. मग ऑनलाईन अर्ज करताना कोणतेही कागदपत्रे अपलोड करू नका. उगी भापट पसारा तिथे अपलोड करत बसायचं आहे का? नाही. फक्त मी सांगते एवढे डॉक्युमेंट तुम्हाला व्हेरिफिकेशन तिथे करायचे आहे. मग पहिला आहे तुमचा रहिवासी दाखला, म्हणजे तुम्ही तिथे राहता तिथला रहिवासी पुरावा मिळत असतो तिथे, रहिवासी पुरावा. त्यानंतर जन्मतारखेचा दाखला, तुमच्या मुलाचा पाल्याचा जन्मतारखेचा जो दाखला असेल तो दाखला तिथे तुम्हाला सादर करावा लागेल. त्यानंतर जातीचा दाखला, आता जातीचा दाखला जर एवढ्या छोट्या मुलाचा काढलेला नसेल तुम्ही तर तुमचा सुद्धा म्हणजेच पाल्याच्या वडिलाचा सुद्धा, विद्यार्थ्याच्या वडिलाचा सुद्धा इथे जन्माचा दाखला चालेल. बघा, वडिलाचा किंवा बालकाचा जन्माचा दाखला. त्यानंतर उत्पन्न दाखला, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे याचा दाखला सुद्धा तुम्हाला तिथे द्यायचा आहे. त्यानंतर दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र पुरावा, म्हणजे काय, जे दिव्यांग आहे, अपंग आहे, दिव्यांग आहे या मुलांसाठी त्यांच्या अपंगत्वाचे किंवा दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट तुम्हाला वैद्यकीय फिटनेस सर्टिफिकेट तिथून आणायचं आहे. वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा तिथे सादर करायचा आहे. त्यानंतर आहे अनाथ जर असेल, एखाद्या अनाथ मुलाचा जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर तो अनाथ आहे म्हणून याचा पुरावा सुद्धा तिथे तुम्हाला सादर करावा लागेल. म्हणजेच त्याच्या आई वडिलाचे मृत्यू सर्टिफिकेट तसेच तो अनाथ असल्याचा पुरावा इथे सादर करावा लागेल. मग कोणते कोणते डॉक्युमेंट आहे, एक रहिवासी पुरावा, दुसरा जन्माचा दाखला, तिसरा जातीचा दाखला, चौथा उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र पुरावा, तसेच अनाथ असल्याचा पुरावा. एवढे डॉक्युमेंट, किती 6 प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये कोण कोण कसे कसे फॉर्म भरू शकतात, ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शन सूचना. आता या सूचना नीट लक्षात ठेवायच्या आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आपला बालक पात्र आहे की नाही या अर्जासाठी. तर लगेच बघूया.
इथे काय आहे, आर्थिक वर्षामध्ये पालकाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांना आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. मग आता दुर्बल गटातील, आर्थिक दुर्बल वंचित गटातील लोकांना हे फॉर्म सादर करून दिलेले आहे सरकारने, जे 1 लाखाच्या वर फी भरू शकत नाही. कारण की आता जर तुम्हाला CBSE वगैरे चांगल्या स्कूलमध्ये तुमचा विद्यार्थी टाकायचा आहे तर एवढी फी जर तुम्ही भरू शकत नसले तर या फॉर्म मार्फत 25% फ्री ऍडमिशन सरकार तुमच्या मुलांना अनुदानित तसेच विना अनुदानित शाळामध्ये करून देते. मग तिथे तुमचं उत्पन्नाचा दाखला किती असायला पाहिजे, 1 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असायला हवं, तेव्हा तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. त्यानंतर 25%, त्यानंतर काय आहे, 25% प्रवेश प्रक्रिया करता विचारपूर्वक 10 शाळांची निवड करण्यात यावी. मग तिथे तुम्हाला किती अर्ज सादर करताना किती शाळेची निवड करायची आहे, 10 शाळांची निवड करायची आहे. ते पण तुमच्या कॉलनीमध्ये म्हणजे तुमच्या सोसायटीमध्ये ती शाळा असायला हवी, तुमच्या परिसरामध्ये, आसपासच्या परिसरामध्ये मधल्या 10 शाळांची तुम्हाला तिथे निवड करायची आहे. मग अर्ज सादर करताना पालकांनी घराचे व शाळेचे अंतर किती आहे याची काळजी घ्यावी, जेणेकरून तुमच्या विद्यार्थ्याची म्हणजे तुमच्या पाल्याची फजिता होऊ नये, येण्या जाण्याचा त्याला त्रास काही होऊ नये. नाही तर असं व्हायला नको, तुमचा विद्यार्थी त्या शाळेसाठी सिलेक्ट झाला, तुम्ही पाठवता पण त्याला त्रास होतो म्हणून परत तुम्ही रिटर्न त्याला काढून घेता, असं विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला नको. त्यामुळे फॉर्म भरताना ही काळजी तुम्ही आवश्यक घ्यायची आहे की तुमच्या घराचे आणि शाळेचे अंतर किती आहे हे लक्षात घेऊनच तुम्हाला 10 शाळा काय करायच्या आहे, निवडायच्या आहे. त्यानंतर आहे प्रवेश प्रक्रियेच्या विहित मुदतीमध्ये पालकांनी अर्ज सादर करावा. जर अर्ज सादर करताना इंटरनेट अथवा तांत्रिक अडचणी येत असतील तर अशा परिस्थितीत शक्य तितक्या लवकर अर्ज सादर करावा. बघा आता तुम्ही म्हणसाल आहे अहो मॅडम आज 18 तारीख आहे, भरू, अजून 10-12 दिवस टाइम आहे, 30 तारखेपर्यंत फॉर्म भरू शकतो आम्ही. पण काही तांत्रिक अडचणी, नेट प्रॉब्लेम येत असतात, त्याने जेव्हा आता लास्ट डेट असेल फॉर्मची तेव्हा फॉर्म न भरता आतापासून गडबड करा, या 2-3 दिवसामध्ये कागदपत्र गोळा करा, त्यानंतर तुमचा अर्ज सादर करायला लवकरात लवकर तुम्ही सेतू केंद्रावर किंवा जिथे तुम्ही इंटरनेटवर नेट कॅफेवर फॉर्म भरता तिथे जाऊन लवकरात लवकर अर्ज सादर करा. 30 तारखेचीच वाट बघू नका. त्यानंतर लिंक जर हँग झाली तर म्हणू नका की आमचा तांत्रिक अडचणीमुळे किंवा नेट प्रॉब्लेममुळे फॉर्म भरायचा राहून गेला, असा निष्काळजीपणा करायचा आहे का नाही. त्यानंतर बघा पुढची सूचना काय दिली आहे त्यांनी आपल्याला, प्रवेश प्रक्रिया दरम्यान काही समस्या आल्यास RTE पोर्टलवरती मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे, त्याच्याशी संपर्क करून समस्याचे निराकरण करण्यात यावे. मग त्यांनी काय सांगितलं, जर अर्ज सादर करताना तुम्हाला काही जरी अडचणी आल्या, काही तांत्रिक अडचणी किंवा कोणत्याही प्रश्न अडचणी असो, काही अडचणी जर फॉर्म सादर करताना, अर्ज सादर करताना आल्या तर एक काय दिलेलं आहे, मदत केंद्राची माहिती देण्यात आलेला संपर्क नंबर दिलेला आहे, त्या संपर्कावरती तुम्ही संपर्क साधून तुमच्या अडचणीचे निवारण तिथे करू शकता. त्यानंतर आहे, पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक व खरी माहिती भरावी. उदाहरणार्थ घराचा पत्ता, जन्माची तारीख, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, इतर. आता इथे काय करायचं आहे, टोटल खरी माहिती त्यांना द्यायची आहे. मुलांची बर्थ डेट बदलायची नाही, जेणेकरून तुमच्या पाल्याचं आर्थिक म्हणजे नुकसान होईल, काहीतरी नुकसान होईल असं करायचं नाही. तुमच्या घराचा पत्ता, जन्मतारीख, उत्पन्नाचा दाखला, तसेच जातीचा दाखला, ह्या सर्व खऱ्या खऱ्या माहिती तिथे द्यायच्या आहे. काहीही खोटं सांगायचं नाही, जेणेकरून आपल्या पाल्याला उद्या त्रास होईल. त्यानंतर ज्या बालकांनी यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. आता जर तुमच्या बालकांनी याच्या अगोदर जर नर्सरी किंवा ज्युनियर KG मध्ये प्रवेश घेतला असेल तर अशा बालकांना परत परत प्रवेश घेऊन शाळा दुसरी निवडता येणार नाही, जेणेकरून काय होईल, तुम्ही म्हणसाल माझ्या पाल्याला शाळा खूप लांब पडते, आता यावेळेस पुन्हा RTE चा फॉर्म भरू आणि जवळच्या शाळेमध्ये घालू, असं जमणार नाही. पुन्हा पुन्हा परत परत फॉर्म भरायचे आहे का? नाही. एकच वेळेस ही या योजनेचा आपल्याला काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर यापूर्वी 25% प्रक्रिया अंतर्गत प्रवेश मिळेल बालकांचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतलेला निदर्शनात आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. आता यांनी काय सांगितलं, जर खोटं बोलून जर तुम्ही खोटी माहिती भरून बालकाचा पुन्हा प्रवेश केला, या अगोदर एक 25% प्रक्रिया करून तुम्हाला जर मोफत प्रवेश मिळाला असेल आणि तुम्ही परत परत फॉर्म भरून जर पुन्हा अर्ज सादर करत असतील तर त्यांना हक्क आहे की ते तुमचा प्रवेश रद्द करू शकतात. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा, एकापेक्षा अधिक अर्ज सादर करू नये. जेणे निदर्शनात आल्या एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. मग आता ही प्रवेश प्रक्रिया कशी होते, लॉटरी स्वरूपात होते. जेवढ्यांनी अर्ज भरले त्यांची लॉटरी स्वरूपात चिठ्ठ्या काढल्या जातात, त्यामार्फत तुमच्या बालकांना प्रवेश दिला जातो. मग तुम्ही जर परत परत अर्ज भरत असाल तर तुमचं लॉटरी संदर्भात तो अर्ज विचारात घेतला जाणार नाही. पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करता येऊ नये. मग इथे काय आहे, कोणतेही कागदपत्र ऑनलाईन अपलोड करायचे आहे का? नाही. त्यानंतर समोर आहे, शिक्षण हक्क अधिनियमानुसार प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची संपूर्ण प्रोसेस खालील दिलेली आहे. आता खाली दिलेली पूर्ण प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे, जेणेकरून तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खाली देण्यात आलेल्या अनुकूल वेबसाईटवरती क्लिक करा. आता खाली जी वेबसाईट दिलेली आहे त्याला तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पुढे आपण लिंक दिलेली आहे, लिंक शेअर केलेली आहे, ते तुमच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये या फॉर्मची लिंक आपण शेअर केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यास सोपं जावं. त्यानंतर न्यू ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा. आता त्या लिंकमध्ये आतमध्ये तुम्ही गेल्यावर तिथे येईल न्यू ऑनलाईन रजिस्ट्रेशन, तिथे तुम्हाला न्यू ऑनलाईन रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. मग तुम्ही त्या तिथे रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळतो. तो रजिस्ट्रेशन नंबरचा वापर करून लॉग इन करा. काय करायचं आहे, तो रजिस्ट्रेशनचा वापर करून आपल्याला लॉग इन करायचं आहे. तिथे विद्यार्थ्यांची माहिती, वडिलांची माहिती पूर्णपणे खरी खरी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता टाकावा लागेल. खाली आहे तुमचं नाव, वडिलांचं नावाची माहिती सर्व भरून झाल्याच्या नंतर तुमचा पत्ता आहे. 1 किलोमीटरच्या आतील शाळा तुम्हाला निवडाव्या लागतील. तुमच्या परिसरामधील 1 किलोमीटरच्या आत जेवढ्या काही 10 शाळा येतात त्या 10 शाळा तुम्हाला इथे निवडाव्या लागतील. किती शाळा? 10 शाळा. त्यानंतर तुम्हाला त्यांना परफॉर्मन्स द्यावा लागेल, तुम्हाला तिथे परफॉर्मन्स द्यावा लागेल. त्यानंतर आता वरती देण्यात आलेल्या आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे लागतील. आता जे कागदपत्र मागे 6 सांगितले ते तुम्हाला इथे काय करावं लागेल, अपलोड करावे लागतील. त्यानंतर समोर आहे, त्यानंतर तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करावा लागेल. मग खाली आहे एवढे सर्व माहिती भरून झाल्याच्या नंतर कागदपत्र अपलोड केल्याच्या नंतर खाली कन्फर्म म्हणून येतं, जेणेकरून तुमचा फॉर्म कन्फर्म करायचा आहे, तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करावा लागेल. त्यानंतर फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर त्याचे प्रिंट आउट काढून घ्या. काय करायचं आहे, तुमचा फॉर्म कन्फर्म झाला याची खात्री तुम्हाला झाल्याच्या नंतर त्याचे प्रिंट आउट काढून घ्यायची आहे. आता लॉटरीची लिस्ट लागण्याची वाट बघायची आहे. त्याच साईडवर तुम्हाला तिथे लॉटरी ची लिस्ट ओपन झालेली दिसते, त्याची तुम्हाला वाट बघायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही RTE 25% admission form भरू शकता. बघा आता इथे फॉर्म कसा भरायचा, कोणती कागदपत्रे लागतात, वयाची अट काय आहे, वयोमर्यादा काय आहे, ह्या सर्व बाबी आपण इथे सविस्तर जाणून घेतलेल्या आहे, जेणेकरून तुमच्या पाल्याचं इथे कुठेही नुकसान होणार नाही आणि ज्याला गरज आहे तो खरंच इथे फॉर्म भरू शकेल. कुठेही तुम्हाला फॉर्म भरताना अडचण आली तर आमचं Telegram चॅनल आहे, तिथे Telegram चॅनलला जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुपला ही जॉईन करा आणि अडचण आली तर बिनधास्त विचारा. ही तुमची ॲप्लिकेशनची लिंक आहे. या लिंकवर जाऊन तुम्हाला ही लिंक परत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे मी, जेणेकरून तिथे क्लिक केला तर तुम्ही डायरेक्ट तुमचा अर्ज भरू शकता. डायरेक्ट या साईटवरती जाऊन अर्ज तुम्हाला भरायचा आहे. आता RTEच्या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. लगेच जा, काही हे करू नका, घाई गडबडी करू नका आणि उशीरही करू नका. लगेच तुमचे डॉक्युमेंट जमा करा आणि तुमच्या पाल्याचा RTEचा फॉर्म भरा, जेणेकरून गरजू आवश्यक असलेल्या विद्यार्थ्यांना चांगल्या शाळेमध्ये मोफत प्रवेश मिळेल. फक्त फीजमुळे आपलं पाल्य मागे राहता कामा नये, त्यासाठी ही RTEचा फॉर्म भरणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पाल्याला चांगली सर्वोत्कृष्ट शाळेमध्ये शिकायला मिळेल. हीच आपली आमची आणि आमच्या टीमची हे आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यासाठी तुम्हाला गुड लक. आणि हो, आपलं विश्व मराठी चॅनल एक ॲप्लिकेशन सुद्धा आहे, तिथे जाऊन जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला तिथे scholarship, Navodaya, NTS, MMS, NMMS अशा भरपूर परीक्षेच्या तिथे तुम्हाला कोर्स उपलब्ध आहे. तसेच सैनिकी स्कूल असेल, अशा भरपूर याचे कोर्स उपलब्ध आहे अतिशय निशुल्क अशा किमतीमध्ये. म्हणजे नवोदयचा तुम्हाला जर कोर्स घ्यायचा असेल तुमच्या पाल्यासाठी 5वी आणि 8वीसाठी तर तो फक्त 399 मध्ये आणि स्कॉलरशिपचा जर घ्यायचा असेल तर तो 599 म्हणजे फक्त 600 रुपयाच्या किमतीमध्ये हे कोर्स तुम्हाला तिथे मिळणार आहे. आणि 20 तारखेपासून आपली एक बॅच सुद्धा अशी उन्हाळी बॅच सुद्धा चालू होणार आहे, एक सिरीज चालू होणार आहे, जेणेकरून तुमच्या पाल्याला उन्हाळ्याच्या 2 महिन्याच्या सुट्टीमध्ये भरपूर काही असं मार्गदर्शन, शालेय स्पर्धा परीक्षा काय असतात, कुठून सुरुवात करायची शालेय स्पर्धा परीक्षेची, आपल्या मुलांना स्पर्धेच्या युगात कसं आणायचं याचं मार्गदर्शन तुम्हाला तिथे करण्यात येईल. तर येणाऱ्या उन्हाळी परीक्षा म्हणजे उन्हाळ्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तसेच RTEचा फॉर्म जर भरत असाल तर गुड लक. Thank you, धन्यवाद.